चॅनलमधून मी दीपक कोटेकर आणि यावेळेला मी उपस्थित आहे प्रहारच्या जनसंपर्क कार्यालयामध्ये. आपण जर पाहिलं तर भारती कामडी यांच्या प्रचाराला आता वेग आलेला आहे, कारण त्यांचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो वैध झालेला आहे. असं असताना त्यांना पाठिंबा मिळवण्यासाठी सर्व संघटना आता समोर येत आहेत. पहिल्यांदाच पालघर जिल्ह्यामध्ये एक महिला उमेदवार दिल्यामुळे शिवसैनिकांमध्ये आपल्याला प्रचंड जोश पाहायला मिळतो. सध्या आपल्यासोबत प्रहार जनशक्तीचे hiteshjadhav आहेत. हितेशजी, काय सांगाल, कशा प्रकारे या सगळ्या निवडणुकीकडे तुम्ही पाहताय आणि तुमचा पाठिंबा गुलदस्त्यात आहे, पण पाठिंबा कोणाला?
अ, सध्या आम्ही पाठिंबाचा विचार नाही केला आहे, परंतु आम्ही काही मुद्दे काढले आहेत जे जिल्ह्याच्या निगडीत आहेत आणि त्या मुद्द्याचं निवारण कोण आम्हाला आश्वासन पू- पूर्ण प- प्रकारे देतं, आम्ही त्याची वाट बघणार आहेत. आणि आज त्यासाठीच आम्ही आमच्या प्रहार अ, कार्यकर्त्यांची आज मीटिंग ठेवलेली आहे. ती मीटिंग झाल्यानंतर आम्ही अ, जाहीर पाठिंबा देऊ.
आपण जर पाहिलं तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आरोग्याचा. कुठेतरी भारतीताईंनी कोरोनाच्या काळामध्ये आरोग्य विषयावरती खूप मोठं काम केलं होतं, कारण ज्या वेळेला कोरोनाची लस आपल्या आदिवासी बांधव घेत नव्हते त्यावेळेला त्यांनी त्यांना अप्रोच करून ती लस घ्यायला लावली आणि कुठेतरी आपल्याला पालघर जिल्ह्यामध्ये परिवर्तन पाहायला मिळालं. मग कुठेतरी आता तुमची एक मोठ्या भावाची भूमिका येते, जरी तुम्ही वयाने त्यांच्यापेक्षा लहान असलात तरी कुठेतरी एक चांगल्या उमेदवाराला तुमचा पाठिंबा दिला तर खरंच पालघर जिल्ह्याचा काहीतरी भलं होईल.
अ, खरं म्हणजे भारतीताई नक्कीच हे चांगलं काम करतात आणि आपण जर लढत बघितली असेल तर मी आपल्याला एक सांगतो की इतिहास जर आपण पूर्ण देशात किंवा कुठेही बघितला असेल तर महिला नेहमी इतिहास बनून जाते. तर मला असं वाटतं पालघरमध्ये इतिहास बनवू शकेल ही मला पूर्ण शक्यता वाटते.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर कोड्यात त्यांनी सांगितलेलं आहे त्यांचा पाठिंबा नक्की कोणाला असेल ते दोन तीन दिवसात आपल्याला कळेल. Top ten Maharashtra news, Palghar.
त्यांचा फोटो झालाय त्यांनी.